नमस्कार, मी कश्मी मयूर आमोणकर, पणजी गोव्यातून. अ, मी Niraamay लास्ट टू इयर्समध्ये स्टार्ट केला. अ, मला एक टू थाउजंड एटी नाईन्टीनमध्ये त्रास, पाईल्सचा त्रास सुरू झाला. म्हणजे अ, मला कॉन्स्टिपेशन होत होता आणि भयंकर त्रास, इरिटेशन, बर्निंग सेन्सेशन होत होती. अ, मी अँटीबायोटिक घेतले एक आठ दिवसासाठी, होमिओपॅथिक करून बघितले, पण त्यात काहीच मला असा फरक अ, जाणवला नाही त्या टॅबलेट्समध्ये. सिक्स मंथ्स मी होमिओपॅथिक घेतले, मग मी कंटिन्यू नाही केले. अ, निरामयने अ, मी एक अ, चार चार वेळा Treatment घेत राहिली, जेव्हा मला भयंकर बसायला पण होत नव्हता, एवढा त्रास होत होता. आता मी पाईल्ससाठी रोज Treatment घेते. मला असं जाणवलं की माझा एकदम त्रास, फिशर्स वगैरे होत होते ते एकदम कमी झाले. पण आता मला जर त्रास असं वाटलं की मॉर्निंग स्टूल्स पास केल्यानंतर एक कॉन्स्टिपेशन झालं की थोडा त्रास जाणवला की मी Treatment घ्यायला तीन चार वेळी दिवसातून सुरू करते, नाहीतर दोन वेळा तर मी रोज घेतेच पाईल्ससाठी. मला निरामयमुळे पाईल्सचा भयंकर त्रास माझा कमी झाला आणि I am having a healthy life. Thank you.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.